आपण मिटिंग लावावी, विभागीय लावा किंवा जिल्ह्यामध्ये लावा, एक थोडासा अधिकारावर वचक राहावा. बाकीचं आम्ही सक्षम आहोत, त्या पातळीवर काम करायला आम्ही सक्षम आहोत सगळ्या पद्धतीने. जे सरांनी सांगितल्यासारखे राज्याचे जे विषय आहेत त्यापैकी काही विषय असे आहेत की सर, अनुकंपाचे ज्या मान्यता आहेत त्या अनुकंपाच्या मान्यतांना TET compulsory केलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की बऱ्याच जे बांधव आहेत त्यांच्या मुलांना असेल किंवा पत्नीला असेल, ज्यावेळेस त्या पात्र होतात आणि पदावरती त्यांचा दावा दिला जातो, त्यांचा प्रस्ताव दाखल केला जातो, तर TET पात्र नसतात. तर TET ची पात्रताची अट आहे ती वगळण्यात येईल, ही आमची पहिली मागणी आहे.
टीईटीची अट नाही
आहे सर, आहे माझ्याकडं. मी बोलतो, मी का बोलतो तर माझ्याकडं सोलापूर जिल्ह्यातल्या शिक्षणाधिकाऱ्यांनी नकार दिलेली पत्र आहे TET नाही म्हणून. जर असेल तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे इथं आल्यासारखं सगळ्यात मोठं फलित होईल, माझ्या 8-10 लोक जे आहेत बांधव त्यांना न्याय मिळेल माझा.
सर, हे त्यांची पळवाट आहे, तसं काही GR नाही, अनुकंपा डायरेक्ट भरतात. फक्त तो त्याच्या वयाची किंवा काय असेल अनुकंपाचं सर्टिफिकेट ते पाहिजे फक्त.
ठीक आहे, माझ्याकडे ज्या शिक्षणाधिकारी दिलेल्या ऑर्डर्स आहेत ते मी सरांकडे सादर करेन. मग जर काय राज्य कार्यकारी निर्णय घेईल.
नाही.
त्याच्यानंतर सर एक बऱ्याच शिक्षकातून मागणी आहे, आश्वासित प्रगतीची योजना आहे आता सुरू झालेली आहे, ते कर्मचाऱ्यांसाठी आहे, शिक्षकांसाठी काय करता येईल सर बोलतील. सर बऱ्याच ऑफिसमध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपण ज्यावेळेस शिक्षक लांबून येतात आणि पत्र इन्व्हर्ट करतात त्याला फक्त शिक्का मारून दिला जातो. आमचं असं एक मागणी राहील राज्याकडं की सर्व प्रक्रिया ऑनलाईन होण्यासाठी आपण पाठपुरावा करावा. प्रशासनाशी थोडंसं आपण आपल्या पातळीवरून हे करून गेल्या गेल्या तुम्हाला इन्व्हर्ट नंबर मिळावा आणि तो नंबर आपल्याला ज्यावेळेस ऑनलाईन आपण टाकतो आपली फाईल कुठं आहे ते आपल्याला समजावं आणि मग RTS लागू होईल, बाकीचा काय विषय होणार नाही. या भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट मला वाटते. शालार्थ बाबतीत मला काय बोलायचं आहे, पुणे विभागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू आहे, विभागाचा प्रश्न आहे. शालार्थ मान्यतेसाठी 1.5-1.5, 2-2 लाख रुपये घेतले जातात. आपण त्या पातळीवर ही मिटिंग घ्यावी आणि तातडीने ते लक्ष द्यावं. आपले ज्युनियर कॉलेजचे बरेचसे विषय पुण्यातले पेंडिंग आहेत, 1,500-2,000 मान्यता पेंडिंग होत्या. आपल्या शिक्षक भारतीच्या माध्यमातून खूप मोठा लढा तिथे उभारला गेला आणि मान्यता मिळाल्या. त्याच्यामुळे आपणही थोडंसं राज्य कार्यकारिणी त्याकडे लक्ष द्यावं. जुन्या पेन्शन संदर्भामध्ये मोरे सरांचं कार्य तर सर्वांना माहितच आहे. सरांच्या माध्यमातून सर ज्या कमिटीमध्ये होते सर प्रत्येक अपडेट आपल्याला टाकतात, आपण खाली प्रत्येक सभासदापर्यंत पोहोचवतोय. फक्त एक सर आपण मी फोनवर आपल्याला बोललो की 2005 पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांच्या बाबत आमदार साहेबांनी दोनदा विषय उचलला घेतला, परंतु निर्णय अद्याप झालेला नाही.
त्याच्यामुळे आपण आपल्या बोलण्या वेळेस ज्यावेळेस बोलाल त्यावेळेस त्या मुद्द्यावरती आपण स्पष्टीकरण द्यावं, जेणेकरून आम्ही सगळे जे जिल्हाध्यक्ष आहोत आम्हाला आमच्या ज्यावेळेस आम्ही जाऊ माघारी त्यावेळेस त्याविषयी आम्हाला बोलता येईल. तर बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळ दिला त्याबद्दल मी आभारी आहे.